बहुजन संघर्ष सेना या आंबेडकरी सामाजिक संघटनेचा तेविसावा वर्धापन विविध समाजोपयोगी उपक्रमांनी साजरा करण्यात आला. वर्धापन दिनानिमित्त आनंदनगर कार्यालयात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं व वसरणी येथील अंधविद्यालयात विद्यार्थ्यांना मिठाई व शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. बहुजन संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुखदेव दादा चिखलीकर यांच्या नेतृत्वात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. बहुजन संघर्ष सेना ही सामाजिक कार्यात आणि जनतेच्या हक्कासाठी लढणारी सामाजिक संघटना आहे. या कार्यक्रमाला राजेश चोदते, गंग गंगाधर झिजाडे, जयपाल चिखलीकर, अविनाश जोधळे, रवी चिखलीकर, विशालभाऊ गायकवाड, नितीन देडे, किरण चित्ते व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला प्रेरणा मानून मागील तेवीस वर्षापूर्वी माझ्या काही जवळीक मित्रांनी आणि मी मिळून बहुजन संघर्ष सेनेची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नांदेड या ठिकाणाहून केलेली आहे. आज त्या घटनेला तेवीस वर्ष पूर्ण होत आहेत. या तेवीस वर्षामध्ये नांदेड जिल्हा असेल, नांदेड जिल्ह्याच्या आजूबाजूचा परिसर असेल, मराठवाड्यातले काही ठळक शहरं असतील, या शहरामध्ये आंबेडकरी समाजावर झालेल्या अन्याय अत्याचाराच्या संदर्भानं बहुजन संघर्ष सेना नेहमीच पेटून उठलेली आहे. यानंतरही बहुजन संघर्ष सेना जशा पद्धतीने तेवीस वर्ष काम केलेले आहे त्याच पद्धतीने भविष्यातही काम करल असा बहुजन संघर्ष सेनेचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने मी समस्त आंबेडकरी समाजामध्ये समाजास ग्वाही देत आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणलं होतं की राजकारणामध्ये गेल्याशिवाय किंवा जा आपल्या भिंतीवर जाऊन लिहून ठेवा की या देशाची शासनकर्ती जमात तुम्हाला व्हायचं आहे. या वाक्याला ब्रीद समजून दोन हजार पंधरामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या भारिप बहुजन महासंघामध्ये आम्ही सर्वांनी प्रवेश केला. दोन अडीच वर्ष आम्ही भारिप बहुजन महासंघामध्ये हिरहिरीने काम केलं. त्याही ठिकाणी काम करत असताना अनेक प्रमुख आंदोलने आम्ही तेव्हा केलेली आहेत. त्यानंतर तिथे थोडं आमचं जुळलं नाही आणि मग आम्ही परत संघटनेकडं वळलो आणि आता गेल्या या वर्षी आम्ही Republican Party of India Athawale गटामध्ये प्रवेश केलेला आहे. आठवले गटात प्रवेश केल्याच्या नंतर लोकसभा आणि विधानसभेच्या इलेक्शन लागले. त्यामध्ये विधानसभा विधानसभेसाठी भरपूर असं काम बहुजन संघर्ष सेनेच्या सर्वच का कार्यकर्ते नेत्यांकडून झालेलं आहे.
बहुजन बहुजन संघर्ष सेनेमध्ये बहुजन संघर्ष सेनेच्या सर्वांनी आठवले गटात प्रवेश केल्या केल्यामुळे आठवले गटाचं काम भरपूर प्रमाणामध्ये वाढलं आणि निवडून आलेल्या सर्वच उमेदवाराला आम आम्हा सर्वांचाच जो काय तो खारीचा वाटा आम्ही आमच्या आमच्या परीनं लावलेला आहे. त्यामुळे बहुजन संघर्ष सेनेचे कार्यकर्ते असतील, नेते असतील, इष्टमित्र असतील आणि समाजातून होतकरू उद्योजक असतील, विद्यार्थी असतील, त्यांचे सर्वच प्रश्न आता सध्याच्या सत्तेच्या माध्यमातून सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आज आजपर्यंत भारिप बहुजन महासंघ असेल, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, या सर्वच ठिकाणी काम करण्याचा जो सन्मान मान आम्हा सर्वांना मिळाला आहे तो सर्व आणि सर्व बहुजन संघर्ष सेनेमुळे मिळाला आहे. त्यामुळे आम्ही बहुजन संघर्ष सेनेला सर्वतोपरून सर्वतोपरी मानून भविष्यात काम करणार आणि.